नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. आज एक आम्ही नवीन video घेऊन आलेलो आहे. आज आहे 12 एप्रिल. 12 एप्रिल म्हणजे आमच्या वेदिकाचा बर्थडे असतो इकडे. आज वेदिका 6 वर्षाची झालेली आहे. Happy birthday Vedika.
Thank you.
<laughs> तर वेदिकाचा आज बर्थडे साजरा करणार आहे आम्ही आणि आता वेदिकाला कपडे घेण्यासाठी आम्ही चाललोय नाशिकला. तर चला.
दोन ड्रेस घेतले. आता मी माझ्या घरी गेल्यावर दाखवेन. बर्थडे माझा.
वेदिकाला बाहेर खायचं होतं म्हणून आम्ही इथं कॅटना डायनिंग हॉलला आलेलो आहे CTSला.
थाळी खायला.
आता आम्ही टेस्ट करतोय थाळी. वेदिका चल. तर आताच आम्ही घरी आलेलो आहे वेदिकाला ड्रेस घेऊन. आता वेदिका तिचे कपडे दाखवल कसे घेतलेले आहे तिला वाढदिवसाला.
<laughs> एवढी मोठी बॅग आहे.
हे बघा, मला दोन ड्रेस घेतले. हे बघा माझा फ्रॉक. कसा वाटला तुम्हाला माझा फ्रॉक?
दाखव आता.
दुसरा दाखव.
तो ठेव आता. आणि
आणि दुसरा सुद्धा. हे बघा, अजून दुसरा एक फ्रॉक. हा कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंट्स मध्ये. संध्याकाळी मी छान रेडी होणार आहे. मी सगळा लुक दाखवेल तुम्हाला. आणि फुला मावशीने मला गिफ्ट दिले, ते तुम्हाला दाखवते.
हे बघा चांदीची कानातले. चांदीचे कानातले घेतले त्यांनी. Thank you Appa, thank you पुन्हा मावशी. हा माझ्या मम्मी पप्पांनी घेतलाय ड्रेस आणि या दोन आजीने घेतलाय, शकू आजीने आणि शिंदरच्या आजीने. आणि हा जो ड्रेस आहे ना, माझ्या कुटी मावशीने घेतलाय बर्थडे गिफ्ट. सर्वांनी बर्थडे गिफ्ट घेतलाय मला आजच, बर्थडे व्हायच्या आधीच.
आजच बर्थडे ना मग तुझा.
आम्ही भेटतो जरा वेळाने आराम करून. बाय.
दुपारी वेदिकाचा भरपूर आराम झालेला आहे, एकदम फ्रेश दिसते ती. आणि तिला मनोरंजन करण्याकरिता आम्ही आता कानिटकर गार्डनला जाणार आहे. नायना पण स्वयंपाकामध्ये बिझी आहे, कारण की व्हेज लोकांसाठी पनीरची भाजी करून राहिली घरामध्ये. आणि आम्ही व्हेज नॉनव्हेज खाणारे जे आहे त्यांना आम्ही साजीची बिर्याणी सांगितली, नॉनव्हेजची तंदूर बिर्याणी सांगितलेली आहे, ती पण आणायला जायची आहे. आता हिला आम्ही पहिले खेळून आणतो कानिटकर गार्डनला, मग चला तिला एन्जॉय करायला न्यायचं आता. तर आता आलोय आम्ही कानिटकर गार्डनला वेदिकाला घेऊन. गार्डन 4 वाजताच उघडलेलं होतं. तर आता चला खेळूया गार्डनमध्ये. वेदिका पूर्ण आनंद घेते खेळण्याचा.
झोका द्या, झोका द्या. हाय.
भूक लागली होती ना, मग डॅडीने हे घेतलं.
आता कुठं जायचंय?
आता घरी जायचं.
घरी जाऊन काय करायचंय?
काहीच नाही, आवरायचंय.
वेदिकाला मी घरी बाहेरच्या बाहेर सोडून जी ऑर्डर दिली होती पार्सल, ते आणायला चाललेलो आहे आता. वेदिकाच्या बड्डेसाठी इकडून बुधा हलवाईच्या इकडून आम्ही गुळाची जिलबी घेतोय. गरमागरम काढून राहिले एकदम जिलबी ते. एकदम फेमस आहे, जिलबीसाठी फेमस दुकान आहे बुधा हलवाईचं. आता जिलबी घेतली, आता आम्ही चाललो आहे बिर्याणी घेण्याकरता. आता आम्ही आलो आहे बिर्याणी घेण्याकरता, तंदूर चिकन बिर्याणी. एकदम भारी असते यांची बिर्याणी. आम्ही कायम यांच्याकडूनच बिर्याणी घेत असतो. साईनाथ चौफुली येथे साजिद केटरर्स म्हणून हे बिर्याणीवाल्यांचं हे दुकान आहे. हे बघा, तुम्ही ऑर्डर बघू शकता किती याच्याकडे.
एक मिनिट.
ही आमची 1.5 किलोची बिर्याणी आहे. या अशा प्रकारे आमची तंदूर बिर्याणी पॅक झालेली आहे. आता चाललो आहे आम्ही घरी. आता चला, घरी गेल्यानंतर तुम्हाला बाकीचा कार्यक्रम बड्डेचा जो आहे, कशी तयारी केलेली ती दाखवतो आता.
वेदूचा मेकअप चालू आहे आता आणि तिचा मेकअप करण्यासाठी तिच्या कांचन मावशीला आम्ही लवकर बोलवलं होतं. वेदूचा मेकअप करायला तिला लवकर या असं सांगितलं होतं. मग ती लवकर आली आहे आणि आता वेदूचा मेकअप चालू आहे. मेकअप झाल्यानंतर तिचं पूर्ण लुक बघूया.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो आजचा जो बर्थडे जो आहे ती बर्थडे गर्ल या इकडं. ही बर्थडे गर्ल 6 वर्षाची झाली आता. 6 वर्ष पूर्ण आले तिला.
तेव्हा आमची बर्थडे गर्ल.
हे जे व्हेज खाणारे आहे त्यांच्यासाठी पनीरची भाजी केलेली आहे आणि त्यासोबत मसाले भात. या व्हेज लोकांचा मेनू आहे. ही जिलबी तुम्हाला दाखवलीच आहे.
तुला सकाळी बोललो नाही, बर्थडे येतो, हॅपी बर्थडे.
दिवा विझल ना. तर वेदिकाच्या बर्थडे करता हे सगळे आलेले पाहुणे.
या ग आंटीन ते राहिले ना, आंटीन ते राहिले ना.
इथं बसला, प्लीज इथं बसला.
Happy
तर अशा प्रकारे केक केक कापून झालेला आहे. आता आता जे आपण जे जेवणाचं सगळं आणलेलं आहे, आता ते सगळं व्हेज आणि नॉन व्हेज जेवणाची तयारी. आता सगळे सगळे जेवायला बसणार आहे इथं.
ए, येतो पण काढ सोबत त्याला, नंतर मी सांगितलं एक काढ. ए, इकडं बघायचं.
Birthday girl.
इकडं बघ, इकडं बघ ना इकडं. आपण नाही काय दादाला पियुषला, त्याला पण मिळते ना वाढवून. ए पूनम ताई.
पूनम, काय वाटते ग?
बिर्याणी. मामांना पोळी आण.
काही घे ना बाई, सगळे रिकामे कर. नाही ना.
आमचे सर्वांचे जेवण झालेले आता. आणि आता वेदिका पाया पडते, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊ राहिली. आणि आता आम्ही सगळे बसलोय, गप्पा मारतोय सर्व.
Mummy, mummy.
म्हटलं हिला शोधायपेक्षा आपणच. जाय मग जातोय.
सगळे माझ्या बर्थडेला आले, thank you.
Thank you.
Thank you. म्हटलं ना तुम्ही.
उन्हाळा चालू आहे, बाहेर खूप गरमी आहे, म्हणून आम्ही सर्वांनी थंड घेतलं. आणि आता वेदिका तिला आलेले गिफ्ट ओपन करते.
छान हा, एकदम मस्त आहे.
Thank you Rupali मामी. हे गिफ्ट दीदी मावशीने आणि पियुष मामाने घेतलं.
खोल पटकन, काय बघू दे आता.
वाव.
किचन आहे बघ.
Thank you दीदी मावशी आणि पियुष मामा.
वाढदिवसाकरता जेवढी मंडळी आली होती ती सगळी चालली त्याच्या त्याच्या घरी. आल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
या परत सगळे. अंकलची झोप झाली आहे.
तेव्हा आता रात्रभर लागलं.
तिला तेच लागतं, तिकडच लागतं असं पण.
ए, बायका नाही बर्थडेला आलीच तर बायका झाली.
हा रुमाल कोणाचा?
बाय बाय कर.
बर्थडे 1.5 तासाने संपणार आहे आणि 12 नंतर दाजींचा बर्थडे सुरू होणार आहे. तर उद्या शक्यतो ताज हॉटेलला पार्टी राहणार आहे दाजीच्या बर्थडेची.
धन्यवाद.
ताज हॉटेलला पार्टी. चाल मी आलो. आणि रात्री वेदिका वाढदिवसाच्या कार्यक्रमामुळे आणि दिवसभर तिची खूप दगदग झाली, त्यामुळे ती खूप थकली होती आणि रात्री लगेच ती पडल्या पडल्या लगेच झोप लागली तिला, त्यामुळं ब्लॉग काही एंड करता आलेलं नाही आहे. तरी वेदिकाच्या वाढदिवसानिमित्त जे सगळे आले होते बड्डेला आणि ज्यांनी फोनद्वारे विश केलेलं आहे त्या सर्वांना वेदिकातर्फे
धन्यवाद, thank you.
तर आजचा ब्लॉग इकडंच संपवतो. Take care. आणि आमच्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
Audio Jungle.